देशातील सर्वात मोठी एअरलाईन IndiGo गेल्या काही दिवसांपासून अक्षरशः कोसळली आहे. उड्डाणं उशिरा, शेकडो फ्लाईट्स रद्द आणि हजारो प्रवासी विमानतळांवर अडकलेले. क्रू शॉर्टेज आणि नवीन F D T L नियमांची अंमलबजावणी या सगळ्यांमुळे ऑपरेशन पुरतं ढासळलं. या सगळ्या गोंधळामध्ये आत्ता एक मोठी अपडेट समोर आली आहे. D G C एने आपला एक महत्त्वाचा आदेश तात्काळ मागे घेतलाय. एअरलाईन्सला आठवड्याच्या अनिवार्य विश्रांतीच्या दिवशी काम करता येणार नाही हा नियम घाईघाईमध्ये लागू करण्यात आलेला असं D G C एचं म्हणणं आहे. पण आता D G C A असं म्हणतंय की ही अट आम्ही तात्काळ काढून टाकतो. म्हणजेच क्रू उपलब्धता वाढवण्यासाठी एअरलाईन्सला अचानक थोडा जास्त वेळ देण्यात आलाय. हा अपडेट का आणावा लागला? कारण अगदी सरळ आहे. इंडिगोचं नेटवर्क कोसळण्याच्या उंबरठ्यावर आलं. हजारो प्रवासी अडकलेले होते. फक्त एकोणीस टक्के फ्लाईट्स या वेळेवर होत्या. दररोज शेकडो कॅन्सलेशन्स, सोशल मीडियावर संतापाची लाट, इतर एअरलाईन्सकडे देखील डॉमिनो इफेक्ट बसण्याची भीती होती. डॉमिनो इफेक्ट काय आहे? तर पत्त्याच्या घरासारखं जर एक पत्ता पडला तर हळूहळू करत सगळेच पत्ते हे विखरतात, तो म्हणजे डॉमिनो इफेक्ट. त्या एक एअरलाईन्समुळे सगळ्याच एअरलाईन्सला डॉमिनो इफेक्ट बसण्याची देखील भीती होती. तर D G C ever जबरदस्त दबाव आला. ऑपरेशन स्थिर राहिलेच पाहिजेत, त्यामुळे तातडीच्या उपाययोजना करण्यात आल्या. रेस्ट सबस्टिट्यूशनवरील बंदी हटवण्यात आली. मग आधी हे कडक नियम का आणण्यात आले होते हा महत्त्वाचा प्रश्न इथे उपस्थित होतोय. F D T L म्हणजे फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन्स, सुधारित सेफ्टी नॉर्म्स आहेत. पायलटचा थकवा कमी करणं, रात्रीच्या फ्लाईटचा ताण कमी करणं, थकव्यामुळे होणाऱ्या धोकादायक चुका टाळणं आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय मानकांशी भारताचं नियम पुस्तक म्हणजेच रूल बुक हे जुळवून घेणं. या नियमांमुळे काय नेमकं झालं? आठवड्याची अनिवार्य रेस्ट छत्तीस तासांवरून अठ्ठेचाळीस तासांवर गेली. रात्रीच्या लँडिंगची मर्यादा ही सहावरून दोनवर आली. नाईट आवर्सची व्याख्या ही व्याप्त झाली. सलग फ्लाईट्सची लांबी ही कमी झाली आणि हे सगळं प्रवाशांच्या आणि पायलटच्या सुरक्षेसाठीच होतं. म्हणजे आता D G C एचे जे नियमांचं शिथिलीकरण करतंय ते मुळात सुरक्षा वाढवण्यासाठी आणलेल्या नियमांना डायल्यूट करण्यासारखं आहे. आता इथे काही गंभीर प्रश्न निर्माण होतात. D G C एचा अचानक घेतलेला निर्णय सुरक्षा नियमांना कमकुवत करतोय का? इंडिगोला दोन वर्षांची संधी मिळूनही क्रू हायरिंग योग्य वेळी का करता आली नाही? रेस्ट नियम सैल केल्याने पायलटचा थकवा आणि ऑपरेशन रिस्क पुन्हा वाढणार नाही का? या सगळ्या ताणामुळे क्रू मेंबर्सच्या मोरल आणि मेंटल हेल्थवर नक्की काय परिणाम होत असेल असे गंभीर प्रश्न इथे उपस्थित होत आहेत. तर इंडिगोच्या फ्लाईट्सची उड्डाणं रद्द होण्याचा फटका तुम्हालाही बसलाय का? या सगळ्या गोष्टींचा नेमका काय परिणाम येणाऱ्या उड्डाणांवर होणार आहे ते देखील माहिती करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी पाहत रहा news eighteen Lokmat.